का हो रोशनी, तू तर मला भेटायला नाही आली हो माया घरी. आ तुले तर माहित होतं मी आली तर काल, आणि तू मला भेटायला नाही आली. काहून नाही आली हो मला भेटायला तू? आ हो रोशनी.
मनाई केली ना बापा मले कुठं जायची. आ बंधनातच ठेवून राहिले आता मायावाला नवरा ठेवते आणि माय सासू सासरे ठेवते. मग मग किती मोठं रामायण घडलं तुला माहित नाही का? घडाले माय घरी ते आईनं तर सांगितलं असत. आ रामायण घडाले तर येंडूस इकडं तिकडं. आ अजून गेली असते तुला भेटाले तर सारे घरचे माय मांग लागले असते. आ, जीव ना हराम करून टाकलं असतं बिचारी मायवाला. मग तुला काय माहित, अजून काहीच नाही माहित. मग
माय बाई, वा रे वा, कशी हो तू रोशनी? काय कराव ती, अहो, कधी समजदार होशील तू? आ मला हेच समजत नाही बाई. ते आलं आ तुझ्यासारखे सासू सासरे असते ना मायवाले, तर मी डोक्यावर बसून ठेवले असते, किती सेवा केली असती मी. आणि हे मायवाली सासरा माय चांगला आहे म्हणा, पण हे माय सासू आ अशी निसती वच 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 करते. आ सारी बीमार पडून गेली मी करता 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 तिथं. मग आणि आली इकडं आता.
बीमार पडले? कायची बीमार पडली हो तू? चांगली तर दिसून राहिली. मले म्हणते नाट केली आहे आणि काय म्हणते बदमाश आहे. आ आणि तू काय आहे व? आ राणी तू काय आहे? आ बरोबर खोटी बोलून आली इकडं बिमारीचा बहाणा करून. तू तर मला चांगलीच दिसून राहिली. खरा तर नेट लागला असून तुले म्हणून, आणि दुसऱ्याला भल्ली ज्ञान देतो तू, ज्ञान द्याले.
अहो बाई ताड तोंडाचे. आ <laughs> काय करू बाई मी ते. अहो माय तब्येत खरोखर खराब होती रोशनी, दोन सलाईना लागल्या मले. आ आणि इथं आल्याबरोबर नाही का मले मायनं काढा गिडा बनवून दिला मस्त, थंडी लागून ताप ये का नाही मले. आ तर पुन्हा दवाखान्यात गेली मी काल, आईनं डबल दवाखान्यात नेलं इथं आयुर्वेदिक वाल्याजवळ. तर तो म्हणे मले म्हणे अं, हे झालं म्हणे काय होय तर निमोनिया. तर म्हणून मग का नाही त्यानं त्याच्याजवळचं औषध दिलं, तर बरं वाटून राहिलं मले संध्याकाळपासून. आताही बरं वाटून राहिलं. चला बा म्हटलं, अजून बरं वाटलं ना आला नवरा घ्यायले तर आहे म्हटलं तुले भेटायचं. आ तर म्हणून आली, तर तू म्हणतो मला नाट केली आहे ना नेट लागला. आ <laughs> आपल्यासारखी समज तू मले. <laughs>
हो व. पहिले लग्न पहिले माई माय तुले वानवे, तुई माय तर वानवेच वाने. आ पण माई माय वानवे. आणि आता अ, तू बी हे करत मले, सारे मलेच बोलते, माझ्या घरचे काय ना तुझ्या घरचे काय आणि मायावाल्या सासरीच्या घरचे काय. अशी कशी मी वाईट आहे मलाच समजत नाही का. आता मी चुपचापच राहता. मी ना मी हे केला आजपासून नाही का, मी ना सं- संकल्पच घेतला त्या दिवशी आली न मी, तर मी कोणासोबत जास्त बोलणार नाही असाच विचार केला मी ना आता. आणि जास्त काही कोणासोबत बोलून नाही राहिली. माय बोलणं यायले वाईट वाटते का नाही म्हणून, आणि कुठंच चालली नाही मी. मग म्हणून तर तुला भेटायला नाही आली मी.
नाही यारपटी आहे हो रोशनी, यारपटीच आहे, खरंच यारपटी आहे तू. तुला अक्कल नसल्यावानीच अं, अं, बोलतं. अहो तुले माझे काही निव्वळ घराच्या बाहेर निघूच नको म्हणते का? हा काही त्याची बदनामी करून राहिली. त्या निर्मला काकू हाय तरी का तशा? आ आपलंच आपलं आपलंच आपलं सांगून राहिली निसती. आ, एवढंही बी नाही करत काही त्या. तूच आता आगाऊ दाखवतं आपलं.
हो, हो, घे ना आता तू बी घे, तू घे, तिकडूनच भाग घे.
तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम. मैं कहा तू कहा तू कहा मैं कहा, ओ मेरे जान, ओ मेरे जान.
आला बाई गाणं म्हणत म्हणत रानरेडा <laughs> गाणे म्हण म्हणत आला यादे. मला चित्तर कत्यावानी करते हा वाला माणूस, एका लेकराचा बाप झाला तरी पण. हा. <laughs>
तू काऊन गाणं म्हणून राहिला रे? आ हो रे सूरज, काय झालं रे बापा? तुमसे मिलने की तमन्ना, बापा बापा, तू तमन्ना तर माझ्या समोरच बसली रे.
ते तमन्ना आपल्या काही कामाची नाही राहिली. हा राणे, ते तमन्ना आपल्या काही कामाची नाही राहिली. आपण दुसरीच तमन्ना पाहायचं आहे आता आपल्याला, दुसरी पाहायची आहे. हे तमन्ना काही कामाची नाही राहिली आता. काही नाही बोलणं सोडून दिलं आपण, सर्व सोडून दिलं, काही फायदाच नाही आहे. एवढं सगळं करा लेखायसाठी काही फायदा आहे का सांग बरं? सांग, काही फायदा नाही. तू तू जाऊ दे, तू आता काही विचारूच नको, तू काही विचारूच नको. डोकं अक्कल असायला पाहिजे बाई. हा राणी, तू कशी आहे तशासारखं सर्वेच थोडी असते. नाही फरक पडते ना वागण्यात, बोलण्यात. स्वतःले हुशारच समजलं म्हणजे झालं का? हा बाकीच्या गापल समजायचं, हा मूर्ख समजायचं, स्वतः लय हुशार समजायचं, असं आहे आमच्या घरी राणी उलट. <laughs> जाऊ दे आता काय सांगू, माझ्या नशिबात जे वांग भेटलं आता ते वांग हम्म, सडलं असो का काही असो.
त्याला लय हुशार समजते, हुशार समजाले. हा त्याची काहीच गलती नाही, सारीच्या सारी गलती माई दाखवते, स्वतःची काहीच गलती नाही.
काऊन असं बोलून राहिला रे सूरज? असं नसते बोलत काही पण. होय ना आता बरोबर, तेच समजावून राहिली मी तिले.
बी, <laughs> कोणाच्या मांग लागली हो तू राणी? बेअकलीच्या मांग लागली तू समजून हवा. नारळ फुटन पण इकडं डोकं नाही फुटन, डोक्यात काही घुसन नाही तिच्यावाल्या. मग काय तू सांगू राहिली? हा मोकलीच्या कांद्याले जाऊ दे, जाऊ दे, मी जेवण घेतो माझ्या हातानं. आता मला बायको नाही आहे आणि माझी तमन्ना नाही आणि कोणीच नाही आहे. हातानंच घ्यावं लागते मला. जेव्हापासून हे घरात आली ना तेव्हापासून हातानंच घेतो मी आता. जाऊ दे, आपले हात काही तुटले आहे? हा कोणी दिलंच पाहिजे असं काही मी कोणाच्या भरशावर नाही आहे, स्वतः घेता येते मला. अहो वेळ आला तर स्वयंपाकही बनवतो मी, पण माई आई हाय जिंदाबाद, कोणाचं गरज नाही मला. मग <laughs> बस तू बस बस बस, नाही तर पाहिजे पागल होशील तिच्यासारखी तू बी करशील सासू सासऱ्यासोबत न नवऱ्यासोबत तशी. <laughs>
काही बोलतो का रे तू बायडासारखा? <laughs> सूरज कसा रे तू?
आलो मी जेवाले. मस्त हाशी खुशीत राहायचं माणसानं, जगाचं टेन्शन नाही घ्यायचं. कोणी बोलो या ना बोलो.
काय बरं किती राग आला त्याले. तो हसत आहे, त्याच्या हसण्यावर नका जाऊ रोशनी. आता तरी असं हे कर बरं, समजून घे, नाही तर बरबादच करशील सर्व. एक वेळा मनातून उतरलं ना तर बस झालं गेलं कामच समज. नाही तर दे मला शिवा, तुले तसंही बी कोणी धड नाही वाटू राहिलं तुले जर बोललं तर.
आम्ही तुमची भाषी नाही दिसत व. निर्मलाबाई कुठं गेली हो तुमची भाषी हो? हो आ अन नेहमी दिशी बाई तुमच्या घराकडून जाऊ अंगण झाडतानी, पाणी शिपतानी, सडा टाकतानी, कपडे वाई टाकतानी दिसत राय. आणि आज काऊन तर दोन तीन दिवस झाले दिसून नाही राहिली, कुठे गेली व? ती गेली तिच्यावाल्या मायच्या घरी गेली. ते केस नाही का जी चालू आता, तिच्या बापाने केस टाकली का नाही, तर ते पहिली तारीख पहिली हे म्हणते सुनावणी, तर ते काय म्हणते न काय नाही, तर कोर्टात केस टाकली का नाही तिच्या बापानं, तर तिले जावं लागलं. मग आलता बाई तिचा भाऊ घ्याले, तर दिलं बाई पाठवून. ये ना दोन तीन दिवसानं, दोन तीन दिवसानं येणार आहे, अजून येणार आहे. इकडूनच आम्ही लग्न बिग्न करू, पोरगा मोरगा पाहू. ते निपटल्यावर तिचं ते सोडची तिकीटची झाल्यावर मग निपटलं तिचं फारकती झाली का इकडंच पाहू आम्ही एखादी पोरगा.
अं, हो का हो? आणि तिचा बाप देईन का हो मग तुमच्या मतानं? आ
बाबा काऊन नाही देणार? पोरग चांगले असल्यावर एखादी एखादी चांगलं पोरग पाहिलं तर काऊन नाही देणार बाबा? नातेवाईक असते कायच्यासाठी? हा नाही नाही हो, बरोबर आहे बरोबर आहे. मारिस्त्या गिस्त्यात ना एखादी पोरगा असला सांगेन हो मी. निर्मलाबाई चांगली पोरगी आहे हो ते. हा पण आता तिच्यासाठी ना थोडंसं दुसरं पन्नास पाहा लागन हो. हा काऊन का आता अन तिचं पहिलं लग्न तर झालं होतं हो नाही, आता सहसा करून अं, पोरीले मागत नाही ना दुसरं लग्न, पहिलं लग्न झालं म्हणजे. तर आता तिच्यासाठी अं, दुसरं पन्नास पाहा लागन बाई निर्मलाबाई नाही. हो आता पाहू ना जसं जमन तसं. काय त्याच्यात दुसर परण्या आणि पहिला परण्या काय आहे आता, राणीचं नाही का तिच्यावाला पहिल्या नवऱ्याचं कुठं आता हे नवरा केला तिनं तो राणीनं, कुठं त्याचं लग्न झालंय, पण तरी राणीला मागतलं का नाही, सुंदर होती दिसायला तर. एखादी असा भेटलाय बी तर बरं होईल, नाही तर मग जे आहे ते करावंच लागन आपल्याला नाही. आता त्या पोरीचं पहिलं लग्न झालं होतं, तर आता काही पहिल्यासारखी कुवारी तर राहिली नाही बाई ते. तर आता तिच्या नशिबात जसं असन तसं, पण पोरगा चांगल्या घरचा, पैसे हात लावायला थोडासा म्हणजे कसं समजदार, हा थोडंसं व्यवस्थित पाहावं लागन आता, म्हणजे जेणेकरून आता तिचं दुसरं होय ना माय, दुसरं असताना असल्यावर ना लय धाकधुकच राहते. हा तर पाहावं लागन बाई याचा चांगला.
हो हो पोरगी चांगली आहे हो ते. नाही बाई मस्त पोरगी आहे व खरंच निर्मलाबाई लईच मस्त पोरगी आहे. काय मस्त आहे मस्त आहे चालू आहे हो तुमचं बाप्पा, गमत नाही का हो तुम्हाला घरात? हो हो हो. आ येऊन जाऊन बाप्पा एकमेकीच्या घरी एकमेकीच्या घरी. आ आणि आपल्या अंजनीबाईचा तर दरवाजा मोठा राखता हो तुम्ही. आ निर्मलाबाई तर बसूनच दिसते. आ तर तू तर घरातल्या घरातच घुसून आहे बिचारे.
आ पोरगी आली तर या आले. काऊन हो राणीची तब्येत गिब्येत बरी नाही का हो? काऊन हो एवढी सोकल्यावानी दिसून राहिली पोट्टी? अहो बरी आहे. काल तिले त्या आयुर्वेदिकवाला नाही का तो भारत भारत डॉक्टर, त्याच्याजवळ नेलं होतं, थोडी बरी आहे. गेली तो बाई निर्मलाबाईच्या घरी गेली ना, तिच्या सुनीले भेटाले, रोशनीले भेटायला गेली ना.
अमाय बाई <laughs> गेली का रोशनी? नाही आली तिले भेटायला, ते गेली का राणी? बल्ली गिटमिट आहे बाई दोघे मैत्रिणीच्या. अशा सोबतीनी पाहिजे, एक जण भेटायला नाही गेलं तर दुसरी गेली.
मग आता काय करत तू ना, तर त्या सुनेले मनाई केली बाप्पा आले इकडं तिकडं, आ मग गेली तेच.
काय हो किती नालायक बाय काय हो हे. मी ना काय रे केली हो बापा, मनाई की नाही हो. आ तिले उन्हात हिंडू नको म्हटलं बापा लेकरायला घेऊन, एवढाच शब्द म्हटला, बाकी काय म्हटला, जाऊ दे बस.
<laughs> राग आला का तुला निर्मलाबाई? राग आला? अहो, मजाक करून राहिली हो माय, मजाक करून राहिली मी. हा, टोमना असाच मारला तुले मजाकी मजाकी, नाही तर सिरियस घेशीन बापा तू बी. हा
आणि ते तुही सोबतीन नाही दिसून राहिली हो. हा हो अंता ते तुही सोबतीन.
आता माई कोणती सोबतीन आली हो बापा? तुम्हीच तर माई सोबती नाही, अजून कोणती आहे बापा? मले तर नाही आठवून राहिलं कोणती सोबतीन हो.
अहो गंगा म्हणते, <laughs> गंगा म्हणते ते, गंगा म्हणते कौसुबाई गंगा म्हणून राहिल्या.
<laughs> काय गोष्ट करता कौसुबाई, ते गंगा माई मैत्रीण, तिचं न माय तर क्षणभर पटत नाही वा. आन कोणाले म्हणता बापा, एखादी चांगली तरी मजाक करा लागत होती व. आ त्या गंगीले माई मैत्रीण म्हणता, ते गंगी त्या चंदीचीच मैत्रीण होय, दोघीची जोडी बरी आहे. आ येड दिमाक्या येड दिमाक्या माई कायले म्हणणं बनवता बाप्पा तिले मैत्रीण गित्रीण, तुम्हीच बरे आहे एकटे माई मैत्रीण. आम्हा इकडं कुठं चालली हो तू? इकडं कुठं चालली? आ हो चंदे? काय नाही हो, दोन चार काड्या माड्या घेऊन येतो म्हटलं तिकडून जाऊन, थोडसा इन्नाचा कवटा काय करू घेऊन येतो म्हटलं, थोडीशी तीन चार वाजलेच तर थोडंसं घेऊन येतो म्हणलं. चालतं काय तू? नाही बापा मी नाही येत, जात बस तू. काम माम असन तर सांग ना एखादी. आ काम माम असन तर सांग ना. कुठून सांगू हो तुले काम माम? बिचारे आता उन्हाळ्याचे कोणते काम आहे तर धाम काम सांग म्हणते. इन्नाल चाल म्हणलं तर नाही म्हणते. हट बापा, काय हो तू एका एका गोष्टीसाठी हे करते ह्या कडल्यावानी. तुले मी विचारलं चांगलं तर असन तर सांग, नसन तर राहू दे. अहो तो उन्हाळ्यात कुठचे काम राहीन माय, काय तू बी. अहो बाय हो आठवलं हो म्हणजे. अहो तो ग्रामसेवक नाही का, त्याच्यावाल्या तुरी पाकड नाही चालतं काय दोन तीन दिवस, मला कोणी सोबती नव्हतं तर म्हणून मी काही गेली नाही. त्यांना सांगितलं रोजानंच चालतं काय त्याच्या घरी पाकडायला जाऊ उद्यापासून. आ ते निवड नावड करावं लागते ना, त्याच्यात काहीतरी बारीक बुरीक राहते म्हणते, मग भारी भरते त्या तुरी, चांगल्या भावात जाते. तर मग चालतं काय चालतं काय माझ्यासोबत येशील काय? कुठं त्याच्या घरी काय हो, ग्रामसेवकच्या घरी? हा तिथं जायचं त्याच्या घरी. नाही तर मग तो काय त्या घरी आणून देणार आहे तुले तुरी पाकडाले? पागल वानाची नसली बोलायला लावतं मग आता. हा त्याच्या घरीच जावं लागन ना, का आपल्या घरी आणून देणार आहे तो माल त्याचा वाला? वा वा वा, बिन नकली सारखी बोलतो. म, त- चाल ना मग, चाल चालशील तर चाल, येतो. रोजगीच वा रोजगीचं बोलणं केलं बिचारे, मला कोणी सोबतीच नाही होतं तर काय रोजाविषयी बोलू मी? त्याले हुई नाही केलं आणि चुई नाही केलं, पाहतो म्हटलं बापा त्याले सोबती असलं तर आले बरं होते मले. म्हणून आता तू हो म्हणलं असं म्हणतं तर विचारीन मी फोनवर संध्याकाळी काय म्हणते काय नाही म्हणत तर. आणि काय द्या दोन तीन घंटे निवडा लागते. हा जास्त काय निवडायचे, कितीक पोते झाले आणि कितीक नाही तर त्याचे दोनशे रुपये दिले तरी लय आहे, जाऊ दे तिकडं. घर बसल्या होऊन राहिले ना दोनशे तीनशे रुपये, तीनशे रुपये दिले तरी लय आहे. बारा वाजता जायचं, चार पाच वाजता वापिस यायचं, मग तो काही जास्त ठेवत नाही आपल्याला तिथं. आणि चाल ना मग, चाल चाल मग, पण तू बोली करतो त्याच्यासोबत तीनशे रुपये रोज देत असेल ना तर येतो मी. पाकडायला लागते त्यावाल्या, काही असंच धरलं आणि टाकलं थोडी राहते त्या तुरी, मग त्याच्यातले काडी कुडी सगळं काढा लागते ना. तीनशे रुपये मागतो त्याले, सापच करून द्यावं लागते तुरी तर मग. अं, हो ना मागतो ना. बरं मग मी आज संध्याकाळी फोन करतो आणि सांगतो मग तुले. हा तीनशे रुपये म्हणून म्हणत हो, असं काही नाही आहे. चाल ना हो काढायला सोबती, मला तरी होऊन जातं न सोबती. चाल ना, घरी काय करता आता? नाही हो बापा, पहिले सांगितलं असतं तर आली असती, लेकरू आहे मायावाला घरी, त्याचा बाप नाही ना काही नाही. काय वा नको येऊ, चालली मी. होय तिकडं जाय मग घरी जा ना तर मग जाय. कुठं काढ्या कुठं भेटून राहिले हो तुले काढा? पाहिन आता कुठं भेटते न कुठं नाही तर. आता घरी जातो, या घेतो न काढीले जातो, काढायला जातो.